नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
निसर्गरम्य चंदगड तालुक्यात दुर्गवीर प्रतिष्ठान गेल्या काही वर्षापासून चंदगड तालुक्यातील गड संवर्धनासाठी प्रयत्न करतायत. त्याच दरम्यान त्यांच्या मावळ्यांकडून समाजोपयोगी विविध उपक्रम राबवले जात आहेत. चंदगडच्या जंगल परिसरात राहणाऱ्या धनगरवाड्यांवरील मुलांची गरज दुर्गवीर प्रतिष्ठाने ओळखली. त्यांच्या आनंदाची दिवाळी या उपक्रमाअंतर्गत बिदरमाळ, कळसगादे येथील धनगरवाड्यांवरील मुलांना नुकतंच स्वेटर वाटप करण्यात आलंय. नुकताच जिल्हा परिषदेच्या बेचाळीस शाळांमध्ये त्यांनी लॅपटॉपचं वाटप केलं होतं. गड संवर्धनाचं काम करत असताना दुर्गवीरच्या संपर्कात आलेल्या धनगरवाड्यांवरील मुलांची गरज त्यांच्या लक्षात आली. चंदगड पोलीस ठाण्याकडील पोलीस हवालदार अमोल पाटील, वनसेवक तुकाराम गुरव, मोहन तुपारे, दुर्गवीर प्रतिष्ठान जिल्हाप्रमुख संदीप गावडे, तालुका प्रमुख कृष्णा सुप्पल, संजय करडे, भगवंत निवगिरे, भैरू सदाबर, दिगंबर भाटे, प्रल्हाद सुभेदार, सोहम सुभेदार यांच्या उपस्थितीत बिदरमाळ आणि काळसगादे येथील मुलांना चाळीसहून अधिक स्वेटरचं वाटप केलंय. या त्यांच्या उपक्रमाबद्दल या दुर्गवीरांचं सर्वत्र कौतुक होत आहे.